eknathshinde यांचे 35 आमदार फुटणार, या खास व्यक्तीची भाजपकडून नियुक्ती, संजय राऊत यांचा नवा बॉम्ब. राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीत पक्षवाढीवरून वाद उफाळल्याचे दिसून आले. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असे वक्तव्य करून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीत काही चालबेल नसल्याचे सुतोवाच केलं आहे. महायुतीमधील वादांवर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे अमित शहा काढणार असे म्हणतच शिंदेंचे 35 आमदार फुटणार. रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आहेत, प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती यासाठी करण्यात आली आहे असा दावाही राऊत यांनी केला आहे. आजारपणामुळे राऊत हे महिनाभर राजकारणात सक्रिय नव्हते. आता उपचारानंतर ते माध्यमांसमोर आले आहेत. तेव्हा त्यांनी शिंदे गटासह भाजपावर जोरदार टीका करत त्यांना खडे बोल सुनावले. शिंदे यांचे 35 आमदार फुटणार असा पुनरुच्चार त्यांनी केला. निवडणुका उद्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि मंत्री म्हणतात 1 तारखेला लक्ष्मी दर्शन होईल. निवडणूक आयोगाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत जशी सुरू आहे, महाराष्ट्रात आत्तापर्यंत नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशांचा एवढा प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार हे मुळात नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुका लढवतच नव्हेत. आता एकेका निवडणुकीसाठी 10 ते 15 कोटीचं बजेट आहे, 5 ते 6 हेलिकॉप्टर आहेत. ही सत्तेतल्या 3 पक्षांमधील स्पर्धा आहे असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर हल्ला चढवला आहे. एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून कोणासाठी लढताय असा सवाल विचारत या राज्याची निवडणूक संस्कृती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. किती पैसे खर्च करावेत याला काही मर्यादा नाही, अशी ही तीनही पक्षातील स्पर्धा आहे अशी टीका राऊतांनी केली आहे.
पण माझ्यासारखा माणूस स्वस्थ बसू शकत नाही. जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये मी 100% संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत आणि शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज 1 तारखेला लक्ष्मीदर्शन होणार आहे. ते आता कुठे कुठे लक्ष्मीदर्शन झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचा निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे लक्ष्मीदर्शन झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की लक्ष्मीदर्शन 1 तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहेत. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी 10,000 15,000 मतामागे असं लक्ष्मीदर्शन सुरू आहे.
ही नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणूक ज्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आतापर्यंत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा इतका प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. मुळात नगरपालिका नगरपंचायत निवडणुका या राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार कधी लढवतच नव्हते, ते स्थानिक पातळीवरच लोक लढत राहिले. आता मी पाहिलं की 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी सत्तेतले 3 पक्ष आहेत, त्यांनी 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स, खाजगी विमानं, हे कधी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत झालं नव्हतं. अशा पद्धतीनं एका एका नगरपालिकेसाठी 15-15 20-20 कोटी रुपयाचं बजेट आहे. ही 3 पक्षातली स्पर्धा आहे सत्तेतल्या. आतापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, पण आम्ही ह्या निवडणुका आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडल्या, आताही तशाच सोडलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेकडून लोक म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणुकीत. नाही, विरोधक निवडणुकीमध्ये आहेत, पण अशा पद्धतीनं निवडणुका आम्ही कधी लढल्या नाही. नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतीला इतके कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही कोणाशी स्पर्धा करताय? या राज्याची निवडणूक संस्कृती जी होती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्याला एक संस्कृती होती, संस्कार होता, तो गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आपापसात त्यांच्या मारामाऱ्या सोडून द्या, पण नगरपालिका निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करावेत याला काही मर्यादाच राहिलेला नाही. याचं कारण 3 पक्षातली स्पर्धा, तू मोठा की मी मोठा.
थेट स्पर्धा ही शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप अशी दिसते.
बघा, शिंदेंची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदेंची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा.
कधी?
शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
या निवडणुकीमुळे
रवींद्र चव्हाण म्हणाले की 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
आणि मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतो, यांचे 35 आमदार फुटणार आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये गुप्त ऑपरेशन तेव्हा केलं आणि आमचे आमदार, तीच पद्धत, त्याच पद्धतीनं आता शिंद्यांचे आमदार फोडण्याचं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.